जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
निगडी पोलीस स्टेशन पिंपरी चिंचवड येथून चोरीला गेलेली इनोव्हा कार सांगवी पोलिसांना पकडण्यात यश आले आहे. कार चोरी झाल्याची पिंपरी चिंचवड येथून पोलीस कंट्रोल रूम धुळे येथे वायरलेसने माहिती देण्यात आली होती. त्यावरून कंट्रोल धुळे येथून सांगवी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर यांना माहिती देण्यात आली होती. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक Khedkar, police head constable Shyamsingh Valvi, police Naik Sanjeev Jadhav, police शिपाई संदीप शिंदे यांनी हाडाखेड RTO नाका येथे नाकाबंदी सुरू केली होती. नाकाबंदी दरम्यान एक संशयित वाहन येताना दिसले. त्यावरून त्यास थांबवून विचारपूस केली असता वाहनातील संशयित तीन इसमांनी उडवाउडवीचे उत्तरं दिली. वाहनाची नंबर प्लेट पाहता MH 14 DT 7353 असे दिसून आले. चोरीस गेलेल्या वाहनाचा नंबर आणि थांबवलेल्या वाहनाचा नंबर एकच दिसून आल्याने गाडी आणि तीन संशयित इसमांना पोलीस स्टेशनला आणले. त्यावरून निगडी पोलीस स्टेशन पिंपरी चिंचवड पुणे यांच्याशी संपर्क करून कळवले असता पोलीस सब इन्स्पेक्टर वाघमारे व स्टॉप यांनी सांगवी पोलीस स्टेशनला येऊन इनोव्हा कार व संशयित देवेंद्र सिंग, जोता सिंग, अमनदीप बबलू रामकुमार, अमनवीर साहेब सिंग राहणार पंजाब राज्य यांना तसेच त्यांच्याकडील 4 मोबाईल व रोख 53,000 रुपये ताब्यात घेऊन रवाना झाले.